जय जय रघुवीर समर्थ. सदा चक्रवासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. अंधारामध्ये चक्रवाक पक्ष्याची जोडी विरहाच्या संकटामुळे फार दुःखी होते. सूर्य प्रकट होऊन त्यांना संकटातून सोडवितो. त्याप्रमाणे संकटाच्या प्रसंगी भक्तास सोडविण्यासाठी भगवंत धावून येतो. हरिभक्तीचे डांगोरा सांगत आहे की भक्ताभिमानी भगवंत भक्ताची उपेक्षा कधीही करीत नाही. मना प्रार्थना तुजला एक आहे, रघुराज थकित होऊनी पाहे. अवज्ञा कदा हो येदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला एक विनंती आहे की प्रभू रामाकडे आश्चर्याने थक्क होऊन पाहत राहा. त्याची महानता व दिव्यता पाहून त्याच्याजवळ कायमची वस्ती कर. माझ्या या विनंतीचा अवहेर करू नकोस. जया वर्णिती वेद शास्त्रे पुराणे, जयाचेनि योगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वेदशास्त्रे व पुराणे ज्या ईश्वराचे वर्णन करतात, ज्या ईश्वराच्या प्राप्तीमुळे समाधान मिळते, त्या प्रभू रामाला हे मना तू आपला चंचलपणा अर्पण कर व त्याच्याजवळ तू वस्ती कर. मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, ज्या ठिकाणी सर्व सुख लाभते त्या प्रभू रामाच्या ठायी तू पूज्य भावनेने आपले लक्ष लाव. विवेकपूर्वक वाईट बुद्धी टाकून दे आणि प्रभू रामाच्या जवळ तू कायमचा राहा.